माझं नशीब अजलंय खराब आहे बाई ताड खराब आहे ताण सासबाई स्वयंपाक करू का अगं आता शाळेला सुट्ट्या लागले की आता शाळेला सैपाक लागतो मी कधी सुद्धा कोणाच्या वस्तूला हात लावत नाही विचार बँकेत मी किती वेळा आले किती वेळा गेली पण कधी काय एका रुपयाला हात लावला नाही <laughs> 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 हे तुला थोडा वेळ आहे का ग का हो नाही ग थोडा मला भांडणाचा मोड झालता डोळ्यात काय ग वकील गेलत कस काय केस होता ना मग ती केस सॉल्व्ह करा वकील दुःख कधी दिसत नाही इतकं सांभाळून हसते मी हडळणी वणी हसू हसून आगमाधे काल शेजारच्या काकवाल त्या आणि त्यांना लय लय उशीर झालता बघ दोन तास धरत गप्पा मारत उभा राहिल्या घरात या घरात या तर नाहीच मला लय उशीर झालाय लय उशीर झालाय पण दोन तास थांबल्या अगमादे काल शेजारच्या काकवाल त्या आणि त्यांना लय लय उशीर झालता बघ दोन तास धारत गप्पा मारत उभा राहिल्या मग घरात या घरात या तर नाहीच मला लय उशीर झालाय लय उशीर झालाय पण दोन तास थांबल्या मा सगळी म्हणते ती की इमेल पैसा नेहायला येत नाही मग फोन पे ने येत असेल की गो कस सांगू राणी मला गाव सुटना कस सुटणार गाव सगळं इथं तर भेटत ना सुनाच्या हात खाया पियाला <laughs> मुझे मालूम नहीं तुम्हारे माने तुम्ही काय शिकाय पर मेरे माने मुझे पसराव आवराय शिकाय की बघा माझी मैत्रीण नेहमी उन्हाळ्यातल्या ले, तुटलेल्या चपली सारखे तिच्याकड बी पैसे नसतेकडे आंधळ्याला जशी आरशाची किंमत कळत नाही तशीच हा तुलाच तुलाच माझ्या व्हिडीओची किंमत कळत नाही ढकाल किवार हो थांबा की तुम्हाला एक सांगायचंय फॉल करू बाय कोणाला काय मानताय पूछो जरा पूछो, मुझे क्या हुआ तुम्हाला काय धाड भरली काय चार टाइम भाकरी खाऊन सगळा सत्यानाश केला हे ना मी लय लावती दुसऱ्यांच्या माझी सून जगात एक नंबर आहे बर का लय चांगली आहे पण घरातलं काम करायचं म्हणलं कि लईच काय बी दुखत असत बाय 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 इतकी तब्येत वाढूस तर कशाला वाडा पाव खायचंय सोडून द्या तू तो मेरी जिंदगी मांग ती तो मैं खुशी खुशी देती तू तो मेरा गुरु चिनली रेल्वेचा ड्रायव्हर बी लय दाट आहे बाया मी किती वेळ ढालो त्याला असा हात केलाय थांबव थांबव मला जायचंय म्हणून पण गेला कि निघून उधळून पैशाचा नाद लय बेकार बर का म्हणून तर मी नाद सोडून दिलाय फोन पेवर ही माझी सून बागा सारखी म्हणती आठवी नापास आठवी नापास मग सातवी पास म्हणू शकते का नाही सांगा बर पण कुठलं आब्रू घालून होईल दहा हजार पाहिजे तर का <laughs> <laughs> आयुष्य खूप सुंदर आहे कानावर आलेली गोष्ट मनावर फक्त घ्यायची नाही तुम्ही शिव्या दिलेल्या पण मनावर घे विचारा की काय विचारायचं होतं अगं मराठीत हिंदीला काय म्हणते सुन बाय तुला सगळ्यात जास्त कुणाची नातेवाईक आवडते ती तुझी का माझी ग तुमचीच व तुमची इन तुमचा युवा तुमची तुम तुम सून तुमची बाची नाष्ट पैसे नसते मी डायरेक्ट दुपारी जेवण करते खोट्या कशाला बोलताय डायटला लागला म्हणून सांगा <laughs> <जा बाँच्छा। laughs> आजकाल की आजकालचं प्रेम म्हणजे इलेक्शन सारखं झालंय गरज असली की बोलायचं आणि गरज संपली की कोलायचं माझ्या तीन इच्छा होत्या त्यातली एक बी पूर्ण झाली नाही आईत खायला पाहिजे होतं चांगलं शासन मिळायला पाहिजे होतं आणि न काम करता पैसाच पैसा मिळायला पाहिजे <laughs> होत आगस बाई आज घर लय चकाचक दिसायला लागले ग बाई चार्जर हुडकत होती मग हुडकता हुडकता हितली वस्तू व्यवस्थित ठेवली म्हणून <laughs> <जा भाँ। laughs> माझ लय खराब आहे बाई तांड खराब आहे तांड <laughs> <laughs> पायत का बांधलाय सुनात म्हणून सासूबाई काय सुट्या लागले गे आता शाळेला सायपाक लागतोय मी कधी सुद्धा कुणाच्या वस्तूला हात लावत नाही विचार बँकेत मी किती वेळा आले किती वेळा गेली पण कधी काय एका रुपयाला हात लावला नाही तुला थोडा वेळ आहे का ग का नाही ग थोडा मला भांडण्याचा डोळ्यात काय केलं ग वकील गेलता कस काय केस होता ना मग ती केस कराय करायला दुःख कधी दिसत नाही इतकं सांभाळून हसते मी हाडणी म्हणे हसो हसून आयुष्य खूप सुंदर आहे कानावर आलेली गोष्ट मनावर फक्त घ्यायची नाही तुम्ही शिव्या दिलेल्या पण मनावर घ्यायच्या नाही त्या का अगं मादे काल शेजारच्या काकवाल त्या आणि त्यांना लय लय उशी झालता बघ दोन तास धरत गप्पा मारत उभा राहिल्या मग घरात या घरात या तर नाहीच मला लय उशीर झाला लय उशीर झाला पण दोन तास थांबल्या <laughs> अगं मादे काल शेजारच्या काक त्या आणि त्यांना लय लय उशीर झालता बघ <laughs> दोन तास धारत गप्पा मारत उभा राहिल्या पण घरात या घरात या तर नाहीच मला लय उशीर झालाय लय उशीर झालाय पण दोन तास थांबल्या <laughs> मा सगळी म्हणते ती की मेल्या पैसा न्यायला येत नाही मग फोन पे नसेल ठिका कस सांगू राणी मला गाव सुटना <laughs> कस सुटणार गाव सगळं आयत भेटत ना सुनाच्या हातच खाया पियाला मुझे मालूम नहीं तुम्हारे माने तुम्हें क्या सिखाए पर मेरे माने मुझे पसरा और <laughs> <जा बार। laughs> ही बघा माझी मैत्रीण नेहमी उन्हाळ्यातल्या ले, तुटलेल्या चपली सारखे तिच्याकडे पैसे नसतात आणि माझ्याकडे पैसे <laughs> <laughs> आंधळ्याला जशी आरशाची किंमत कळत नाही तशीच हा तुलाच तुलाच माझ्या व्हिडीओची किंमत कळत नाही थांबा की तुम्हाला एक सांगायचंय फॉल काय बाय कोणाला काय मानताय पूछो पूछो जरा पूछो मुझे क्या हुआ है तुम्हाला काय धाड भरली काय चार टाइम भाकरी खाऊन सगळा सत्यानाश केला हि ना <laughs> मी लावती दुसऱ्यांच्या माझी सून जगात एक नंबर आहे बर का लय चांगली आहे पण घरातलं काम करायचं म्हणलं कि लई काय बी दुखत अगं बाय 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 इतकी तब्येत वाढूस तर कशाला सोडून द्या तू तो मेरी जिंदगी मांगले ती तो मै खुशी खुशी देते तू तो मेरा गुरु चिनली रेल्वेचा ड्रायव्हर बी लय दाढ आहे बाया मी किती वेळ त्याला असा हात केलाय थांबव थांबव मला जायचंय म्हणून पण गेला की निघून उधळून पैशाचा नाद लय बेकार बर का म्हणून तर मी नाद सोडून दिलाय फोन पेवर आगी। आगी। ही माझी सून बागा सारखी म्हणती आठवी नापास आठवी नापास मग सातवी पास म्हणू शकते का नाही सांगा बर पण कुठलं लय आबरू घालून दहा हजार पाहिजे तर का आयुष्य <hats> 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 खूप सुंदर आहे कानावर आलेली गोष्ट मनावर फक्त घ्यायची नाही तुम्ही शिव्या दिलेल्या पण मनावर गेले <hats> मी लहानपणी असताना माझ्यानं मला जास्तच कवळ होऊन दिलंय म्हणून तर मी काळी पडली विचारा की काय विचारायचं होत अगं मराठीत हिंदीला काय म्हणते माझ्या तीन इच्छा होत्या त्यातली एक बी पूर्ण झाली नाही आई तर खायला पाहिजे होत चांगलं शासन मिळायला पाहिजे होत आणि न काम करता पैसेच पैसा मिळायला पाहिजे होत आजकालचं प्रेम म्हणजे इलेक्शन सारखं झालंय गरज असली की बोलायचं आणि गरज संपली की कोलायचं <laughs> <जा बाँ। laughs> पूर्ण विश्वास आहे माझ्या नवऱ्याचा माझ्यावर कारण नवऱ्याला माहित आहे रील बनवल्याशिवाय स्वयंपाक करणारच नाही ही पैसे नसते व म्हणून मी डायरेक्ट दुपारी जेवण करते <laughs> खट्ट कशाला बोलताय डायटला लागला म्हणून सांगा की प्रत्येकाची मैत्रीण लय मोठ्या मनाची असती राव पण ही माझी मैत्रीण भिकारी नाही भिकारी <laughs> <laughs> सुन बाय तुला सगळ्यात जास्त कुणाची नातेवाईक आवडते ती तुझी का माझी ग तुमचीच व तुमची सून तुमची बाची